त्रिमूर्ती केसरी प्रतापदादा झंजेचा चिरंजीव, ज्याच्या पंजोबाचं या महाराष्ट्रात नाव होतं, गेना झंजे आणि अण्णा झंजे. जवळपास एक खंडीभर मेंढर जुन्या काळामध्ये ज्या घराण्यानं संपवली असा घराणा आणि त्याचाच वसा वारसा उचलून उत्तम झंजे आणि माणिक झंजे हे पैलवान या भागातून फार मोठे पैलवान आणि त्यांचाच नातू हा साईराज झंजे जाईल तिथं महाराष्ट्रामध्ये आम्हाला विजय म्हणावा लागतो. आणि खऱ्या अर्थानं त्याला व्यायामशाळेमध्ये सराव नसताना त्याचे वडील पैलवान प्रताप झंजे आणि घरी तयारी करून घेतायत स्वतः स्वतः बलाढ्य पैलवान, अनेक महाराष्ट्र केसरी, अनेक हिंद केसरी बरोबर टक्कर दिली त्या प्रताप झंजेनं. एक विनयशील आणि नम्र पैलवान आणि त्यांचा चिरंजीव आज उद्घाटनाच्या कुस्तीला. बघू, गाठ पडली ठका ठका, कोण कोणाला ठकवतंय ती आज बघूया. आणि या कुस्तीचा योग आणला भाम मध्ये, भाम यात्रा कमिटी भाम आज फार मोठा या ठिकाणी त्यांनी योग आणलेला आहे. आणि काय साध्य होणार याचा फैसला 2 मिनिटांमध्ये या कुस्तीचा होणार आहे. मान्यवराच्या हस्ते कुस्ती लागल्या बरोबर. आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचं औचित्य साधून महामुक्कामी आज पश्चिम महाराष्ट्रातलं आदर्श कुस्ती मैदान या ठिकाणी संपन्न होतंय.
Rajmudra Feta.
आणि दोन्ही पैलवान आता दोन्ही वॉर्मिंग अप व्हायला लागलेले आहेत, गुरगुराय लागलेले आहेत, तिकडे ढगे नाचाय लागला आणि काळा लंगोटा परिधान केलेला साईराज झंजे हम भी कुछ कम नहीं, पंजा लड़ा के देख मेरा दम म्हणतोय आणि ढगे तिकडं नाचतोय नात्या पुत्याचा. अशी कुस्ती उद्याचं भविष्य या महाराष्ट्राचं, यातूनच महाराष्ट्र केसरी हिंद केसरी घडत असताय. शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी यातून घडत असताय. आजचा पाया आणि उद्याचा कळस आहे. याच देही याच डोळा हा सुख सोहळा भाम मुक्कामी.
ए पोरा, ए
जबरदस्त कुस्तीचं मैदान आणि वादळापूर्वीची शांतता.
चप्पल घेऊन कुठे चाललाय? वर सर मागं.
उद्घाटनाची कुस्ती अतिशय जबरदस्त घेतलेली आहे आणि इथून सुरुवात आहे. जवळपास 300 कुस्ती आहेत इथं, बरोबर का भाऊ? 300 कुस्ती आहेत या ठिकाणी. वेळेत मैदान होणार आहे. मेघराजा आपल्यासाठी थांबलेला आहे.
या मान्यवर आत या घेऊन भाऊ आणि कुस्ती जोडून घ्या. तोंड इकडे करा नारायण आबा, या साईडला तोंड करा, कारण कुस्ती छायाचित्र टिपण्यासाठी बारामती झटका श्रीनिवास कदम पाटील पायाला भिंगरी बांधून या महाराष्ट्रातल्या प्रत्येक मैदानमध्ये कुस्ती हा ध्यास आणि कुस्ती हा श्वास आहे. ओळख करून देतोय, ओळख कॅमेरावर मामा जरा ओळख करून देतोय. साईराज झंजे मेरठचा पहिला नाही, काळी चडी परिधान केलेला आणि शुभम मान्य जाग्यावरती जाऊ दे आणि मग कुस्तीला जबरदस्त कुस्ती आणि वादा वा सलामी धरले. उजव्या पवित्र्यावर लढतोय साईराज आणि ढगे पैलवान चौक पवित्र्यावर लढतोय. पंजे की पकड चालू झाले. महाराष्ट्रातली छोट्यातली मोठी कुस्ती, लहानातली महान कुस्ती लागली. वा, लढण्याची आईट आणि ढळम बघा. समोर नाचतोय साईराज झंजे, पर मजबूत पवित्रा देऊन शुभम ढगे म्हणतोय, हम भी कुछ कम नहीं, पंजा लड़ा के देख मेरा दाम. वा, आज सोनियाचा दिनो, वर्ष अमृताचा घनो, सोन्याचा दिवस आहे भाम मध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि महाराष्ट्रातला आदर्श कुस्ती मैदान. गावात आलं तर गाव दिसत आहे, एकेरी पट्टाचा सूर मारतोय. लढण्याची आईट बघा, रुबल असाच लढत होता. दोन्ही हाताने एक हात धरायचा आणि चाट लावायचा. तीच प्रतिकृती आहे. व्यायाम शाळेमध्ये अजून दाखल नाही, घरीच तयारी आहे. खेमीची पकड हलगी, थांबा जरा एक मिनिट. आणि एक कब्जा घेतला साईराज झंझाना, तिथंच गिसला नावाची पोषण करतो आणि बचाव करतोय शुभम ढगे. शंकर काळे वस्ताचा पट्टा आहे तिथंच आणि हाताची पकड धरतोय साईराज झंजे.
हॅलो, रेडेगावचे आदरणीय माजी सरपंच डोळा शेंडके या ठिकाणी उपस्थित राहिले.
धन्यवाद.
त्यांचं हार्दिक अभिनंदन.
रेडेगावचे माझे सरपंच धुळदेव शेंडगे साहेब उपस्थित आहेत. हो हो हो, धन्यवाद सरपंच साहेबांनी.
आडव्या हाताची पकड, पुढची कारवाई चालू आहे. आणि सरपंच साहेब आखाड्यावरती आलेले आहेत. एक तुफानी कुस्ती चालू आहे. थंड आणि खंचर कुस्ती. आडव्या हाताची पकड, पर ढगे बी खालो निघण्याच्या विचारात. शुभम ढगे म्हणतात त्याला.
हॅलो.
एक सुंदर कुस्ती चालू आहे.
हॅलो, या ठिकाणी सातत्याने या ठिकाणी कुस्ती मैदान पाहण्यासाठी आपल्या विजय पांढरे यांचे आणि सर्व मेंढपाळांचे आदरणीय असे लिंगराजांना लातूर या ठिकाणी गावून या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत.
वा, पुन्हा
मैदानच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक अभिवादन.
धन्यवाद. पुन्हा गिस्सारावाची पोझिशन आणि पंचाचा निर्णय. बाबा बाबा, संपलेल्या कुस्तीमध्ये साईनाथ झंजे गिस्सारावरती प्रताप झंजेचा चिरंजीव विजय झाला आणि झंजे घराण्याचं नाव सातत्यानं भामच्या मैदानामध्ये कोरलेलं आहे.
विजय पांढरे त्यांना स्टेजवर घेऊन या.
पोपट सरगर सरपंच साहेब यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस त्याच्यासाठी आलेलं आहे. भाऊसाहेब सीत यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस त्याच्यासाठी आलेलं आहे. आणि नारायण मामाने यांच्याकडून 100 रुपये, संतोष ठवरे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आहे. आणि आता भाऊसाहेब, आता छोट्या गावातल्या कुस्त्या घ्या. भाऊ, गावातल्या कुस्त्या छोट्या घ्या.
हे पहा, सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि पंचक्रोशीतील सन्माननीय सर्वांना या ठिकाणी कुस्ती कमिटीच्या वतीनं एक विनंती आहे की आपण स्टेजवर विराजमान व्हायचं आहे. आपल्यासाठी या ठिकाणी स्टेजची व्यवस्था केलेली आहे. तरी आपण इतर इतर बसण्यापेक्षा आपण या ठिकाणी स्टेजवर यायचं आहे आणि आमचा कुस्ती कमिटीचा आणि गावचा अल्पसा सत्कार या ठिकाणी हलगीच्या गजरात स्वीकार करायचा आहे अशी आमच्या ग्रामस्थाची विनंती आहे. अधूनमधून प्रमुख पाहुणे आले तर त्यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे असे त्यांना ग्रामस्थाच्या वतीने विनंती आहे.
काका यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आहे साईराजसाठी.
लिंगराजांना सातत्याने या ठिकाणी कुस्ती शौकीन
तात्यासाहेब शीद यांच्याकडून सायरा जंगेला 500 रुपयाचं बक्षीस आहे.
असतात. त्यांचे सहकारी आणि लिंगराजांना यांचं या ठिकाणी भाम कुस्ती कमिटी श्रीकृष्ण आखाडा या ठिकाणी सहर्ष हलगीर स्वरात या ठिकाणी स्वागत.
हो.
स्वागत.
सोडा आणि पंचाला विनंती आहे, लहान मुलाच्या हातापायावर लक्ष द्या. लहान मुलाच्या हातापायावरती लक्ष द्यायचंय पंचाने. हो. पंच कमिटी, लहान मुलं असतात, त्याचा हात पाय जरा वाकडा धरला तर तुम्ही लक्ष द्या जरा, एखाद्या पैलवानला इजा होईल असं लक्ष द्यायचं आहे. कारण या वयामध्ये एखाद्या पैलवानला लागलं तर त्याला कुस्तीतनं थांबावं लागतंय. लक्ष द्या, पंचाने बारकावा करायचा आहे.
छोटे छोटे पैलवान लढायला लागले. हे साधू संतांची भूमी आहे, सुरवीरांची भूमी आहे. येणारी तरुण पिढी सशक्त, निरोगी, निर्व्यसनी राहिली पाहिजे. आणि निकाल, निकाल हो, बच गयो फिर भी पकडा गयो. पुन्हा ढाकाची पोझिशन.
हॅलो, कुस्त्या सोडा, लहान मुलाच्या कुस्त्या सोडा. इकडे जास्त 2, 3, 4 कुस्त्या चालू द्या.
दोन कुस्त्या आहेत, दोन पंच आहेत, एक शिस्तबद्ध असं कुस्ती मैदान. 50 रुपयाचे पैलवान कपडे काढून मैदानच्या कडेला या. 50 ते 100 रुपयाचे पैलवान कपडे काढून या, मैदानच्या कडेला या. निकाल, निकाल हो. बिजली मल्ला ज्ञानदेव लोखंडे वस्तादचा पट्टा निकाल डावावरती विजय झाला. या कुस्ती मैदानसाठी पोपट भाळे आपले सहर्ष स्वागत आहे. त्यांच्या समेत ज्योतिराम दडस आपले सहर्ष स्वागत आहे. शबास हात वाह. वस्ताद एकनाथ आबाचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला. अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग असं कुस्ती मैदान. कुस्त्या छोट्या छोट्या लढायला लागल्या. उद्याचा महाराष्ट्र केसरी यातूनच होणार, हिंद केसरी होणार.
पहिले महाराष्ट्र केसरी पैलवान दिनकर धयारे झाले. यातूनच घडले. 100 रुपये पर्यंतचे पैलवान चला. 200 आणि 300 रुपये पर्यंतचे पैलवान कपडे काढून मैदानच्या कडेला या. आपला जोडीदार बघून कुस्ती आतमध्ये सोडली जाईल. पलीकडे गुटना. शबास. तीन कोणच्या एक शिस्तबद्ध असं कुस्ती मैदान. श्रीकृष्ण अष्टमी निमित्त निकाली कुस्त्यांचं मैदान. बिजली मल्ल ज्ञानदेव लोखंडे वस्तादचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला. खट्ट आणि काटा कुस्त्या. वादळापूर्वीची शांतता आहे. हे गतिमान युग आहे. गती म्हणजे प्रगती. थांबला तो संपला. शबास. चक्कर गर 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 विंगायला लागलं आणि तिथंच हप्ते डावाची पकड. पलीकड मोळी.
कुस्ती आत घ्या भावशी.
कुस्ती कडेला जाऊन देऊ नका. बारकी पैलवान आहे. आतमध्ये कुस्ती लावा. पंचांनी कोणाला दुखापत होणे, मध्ये उभं राहायचंय, कुस्ती कुस्ती जाऊ नये याची दक्षता घ्या. आपल्याला पंचासनी विनंती आहे.
ए बारकी, चला इकडं.
तीन कुस्त्या. शबास. पलीकडे घुटना डावाची पकड. खट्ट आणि काटा कुस्त्या मैदानमध्ये चालू आहेत बघण्यासारख्या.
अजून एक लावायचे, अजून एक सोडा.
हो हो, या ठिकाणी लातूरवरना या भांबवर प्रेम करणारी मंडळी आज खऱ्या अर्थानं सातत्यानं भामच्या मैदानाला गेले 10 वर्षे झालं भेट देत आहे. का जो हाडाचा कार्यकर्ता, जो लाल मातीची सेवा करतोय तो लाल माती शिवाय थांबत नाही. आज लातूरवरनं मंडळी आहेत. काळे साहेब, त्यांना आखाड्यावरती घेऊन या. हलगी बातर कचरा मारा. वा! शाबास!
समीर शेख पंच म्हणून मैदानामध्ये यायचं आहे. समीर शेख.
आणि हा काळे लढतो माऊली, सर्वांचा अपराध पोटात घेणारी माऊली. 9000 वळलेल्या 16 वर्षी बाळू यांच्याकडून हर्षवर्धनला 100 रुपये मामा तुम्ही द्या. तर माऊली म्हणलं की सर्वांचा अपराध पोटात घालणारे हर्षवर्धन पालवे, माधवचा चिरंजीव हर्षवर्धन नातू आहे का मामा? वा, त्याचं वडील घरानं पैलवानकीच आले, चुलता आलाय, वडील आलाय. हो, याच लाल मातीनं त्या घराण्याला आयुष्याची भाकरी दिली पालवे साहेबांना. अशी मंडळी आहेत पालवे घराणं कुस्तीमध्ये असणार, पण प्रसिद्धी बसणं मागं असणारी माणसं, खऱ्या अर्थाने एक विनयशील आणि नम्र. आता रोपट लावलंय पालवे साहेब, पण निश्चित त्याचा वटवृक्ष होणार आहे केशवराव. हा आजचा पाया आणि उद्याचा कळस आहे शिंगटे मामा. फार मोठं या घराण्याला कुस्तीचं एक योगदान लाभलेलं आहे. इकडं काळे आक्रमक झालेला आहे, जाधवचा कब्जा घेतलेला आहे. पंच म्हणून या ठिकाणी चेअरमन साहेबांची नियुक्ती आहे. पांढरे साहेब गिस्सा काढलेला आहे, हात वरती नेऊ नका, सोडा. माळशिरसचे माझ्या वाघोळे साहेब उपस्थित झाले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये माऊली काळे हा पैलवान विजयी झालेला आहे. महाराष्ट्र चॅम्पियन 1987 ला या भामचं नाव महाराष्ट्रामध्ये केला. सागर काळे साहेब यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आहे. सागर दादा धन्यवाद, त्याच्या खुराकामध्ये भर टाकलेली आहे. जगन्नाथ सिंग साहेब आपण आखाड्यावरती या. महाराष्ट्र चॅम्पियन किताबाचे मानकरी, याच गावचा ढाकू मामा सिंग यांचे चिरंजीव.
महाराष्ट्र ओळखत होता त्या कोटवाल्या म्हाताऱ्याला. बापुरा हरिभक्त पारायण अशी मंडळी होती. कशासाठी जगायचं आणि का जगायचं अशी मंडळी. माननीय रामभाऊ पाटील उपस्थित झाले आहेत. लोणंदचं निमंत्रण घेऊन आप्पासाहेब पाटील, दादा खताळ, बद्दाम पाटील, लोणंदकर बंधू 17 तारखेला बोधोबा देवाची यात्रा आणि निमंत्रण घेऊन आलेले आहे. हो, असं कुस्तीचं मैदान असे पाहुणे. वादळापूर्वीची शांतता. श्याम काळे सरपंच साहेब आणि विजय ढवळे उपस्थित झाले. श्याम काळे साहेब आणि विजय भाऊ आपलं हार्दिक स्वागत आहे. हलगी बादर कात्रा मारा. आवाजाला काय झालं भुजबळ? झोपला काय मारे? रामभाऊ काळे, प्रदीप कंस्ट्रक्शन आपले हार्दिक स्वागत आहे. काळे साहेब, मगाच तुम्ही हलगीच्या आवाजात ऐकलं नव्हतं. हो, रामभाऊ काळे साहेब प्रत्येक वर्षी फार मोठं योगदान देत आहे. प्रदीप कॉन्ट्रॅक्शनचे संस्थापक अध्यक्ष माननीय काळे साहेब, माननीय सरपंच साहेब, अशी मंडळी उपस्थित. आणि निकाल छडीटा जंजेवाडीचं का एकनाथ आबाचा पट्टा विजय झाला. छडी टांग लावली, डाव या वयात यायला लागते ते वस्ताद मंडळी. पलीकड आणि आताची पकड आहे. बारक्या पोरांना हातापायावर लक्ष द्या. पंचाने हात पाय जर वाकडा धरला तर सोडायचा. सतीश पांढरे उपसरपंच भाम, वा शबास. खरडून घेईन म्हणलं तर मांस नाही, पर कुस्तीचा मात्र वास आहे. जंजेवाडी का कुठला रे? जंजेवाडीचा एकनाथ मारकडचा पट्टा. शिकारी कुत्र्यासारखा आहे शरीर. त्या आई वडिलांना रुपा रुपयानं गोळा करून त्याच्या खुराकाची सोय केलेली आहे.
वा, प्रज्योत किटवे माने पैलवान आलेले आहेत. प्रज्योत याओ. रामभाव काळे साहेब या की. हॅलो हॅलो, रामभाव काळे साहेब आत या.
कुस्ती कमिटीतील सर्व सदस्यांना विनंती आहे, या ठिकाणी बाहेरगावहून आलेल्या सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल.
हो हो हो.
आपण लक्षपूर्वक आलेल्या पाहुण्यांवर लक्ष ठेवून त्याच्या नावाचा पुकार या ठिकाणी पुकारणाऱ्याकडे करायचा आहे आणि त्यांचा यथोचित असा सन्मान या ठिकाणी करायचा आहे.
हलगी कात्रा तिथं थांबाय.
ही सप्ताह कमिटीतील आणि कुस्ती कमिटीतील सर्व सदस्यांना विनंती आहे.
धन्यवाद. घ्या चार कुस्त्या घ्या भाऊ, छोट्या छोट्या. पंचाने बोलत राहा.
हॅलो समीर शेख.
अजून एक कुस्ती सोडा. तीन कुस्त्या चालू आहे. आज खास दिवस आहे आपल्या भारत देशासाठी. आज भारत देश इंग्रजाच्या तावडीतून मुक्त झाला आणि आपल्याला स्वतःला राज्य मिळालं. आणि पुढं NIS कुस्ती कोच महादेव ठोरे वस्तादचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला. एक तगडा कुस्ती मैदान मध्ये आली. हे सांग नाव. शंभू पवार खडोस विरुद्ध.
सरपंच हो का तर कुस्ती.